फायनल आणि मुलीचं स्टेटमेंट
प्रश्न जेवढे पुरावे असतील त्याच्यामध्ये कोणी मदत केली तर अजून कोणी असेल तर ऍडिशनल मध्ये टाका तुम्ही.
तसं होणार, 100% होणार ते सप्लिमेंटरी.
त्याच्यामुळे कोणाला असं सोडू नका तुम्हाला.
त्यांना वाचवायचा पण प्रयत्न बराच होतोय.
वाचवायचा प्रयत्न नसतो हो त्याच्यामध्ये, फक्त FIR मध्ये नाही नाव. आता तुमचे स्टेटमेंट घेणं चालू आहे.
साहेब, आम्ही 28ला झालं की 29 तारखेला,
तुमचे आत्ता पण स्टेटमेंट द्या, लिहितोय आम्ही.
तुमच्याकडे पण अजून काही माहिती असेल किंवा तुम्हाला असं काय वाटत असेल कुणावरती
तुम्ही आत्ता पण द्या स्टेटमेंट,
आम्ही 29
काय
गावडे साहेब यांचं स्टेटमेंट घ्या.
तारखेला द्या घ्या म्हणून सांगितलं त्यांचं दाखल करा, तर त्यांनी घेतलेलं नाही, ते घेत नाही ते त्यांनी.
आणि मॅडम दबाव येतोय बरं का, दुसरा लोक
दबाव
दबाव नाही,
बायका दबाव,
वगैरे काही नाही याच्यामध्ये, कोणाचा दबाव नाही.
दबाव नाही कोणाचा अशा केसेसमध्ये आणि चालणार नाही.
ऐका ना,
मी स्वतः पहिल्या दिवसापासून 3 दिवसापासून वैयक्तिक लक्ष देते सगळ्याच्यात, कोणाचाही दबाव नाही.
100%
आम्ही आयोग म्हणून स्वतः माझं पर्सनली लक्ष आहे.
मग त्यांना आरोपी म्हणून का हजर करू शकत नाही खाता आपलं?
आपण स्टेटमेंट मध्ये त्यांनी सांगितलं ना 3 दिवसांनी नाव घेणार.
त्यांनी घेतलंच नाही ना ट्रीटमेंट. विचारा खाता इथं आम्ही घ्या म्हणून मागं लागलोय.
घेतलेत ना. अहो एक सेकंद, अहो इथं येऊन जबाब घेतले.
काल घेतला तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तसे आता विषय असा आहे की DY साहेब आणि आम्ही स्वतः इथे आलो सेकंड डे, मला काही आरोप प्रत्यारोप करायचे नाही.
साहेब, आले त्यावेळेचा व्हिडिओ आहे माझ्याकडे.
थांबा थांबा थांबा. इथं आल्यानंतर आम्ही विचारलं, जबाब दिले नाही ना त्या दिवशी.
घ्या म्हणल्यावर यांनी फक्त काय सांगितलंय,
सेकंड डे जबाब दिले, ते जबाब चालू आहेत, ते जबाब घेतोय आपण.
लिहून घ्या म्हणून साहेबांनी सांगितले.
आत्ता पण द्या, आत्ता पण देतोय आम्ही. जबाब डिनाय करायचा प्रश्नच येत नाही. आत्ता पण जबाब घेतोय आम्ही, असं आरोप करू नका.
आता आरोपी आणि त्याचे आलेले साथीदार, अजून काय साथीदार आहेत त्यांना फाशी व्हावी एवढी आमची इच्छा आहे.
100%. फक्त तुम्ही आम्हाला कसं पुराव्यासाठी स्टेटमेंट द्या
साथीदार हुडकून काढा,
साहेब, SP साहेब आल्यानंतर तुम्हाला त्याच
तरच विषय.
त्यांना फाशी झाली पाहिजे सगळ्यांना.
दिवशी दाखल घ्या म्हणून सांगितलं होतं, जबाब त्यांचं सांगितलं होतं का नाही?
अहो साहेब जबाब घेतले का गावडे साहेब?
नाही घेतला. घेतलं का विचारा समोर गावडे साहेब, घेतलं का?
काय काय बोलले असं
नाही नाही
घेतलं का?
तुम्हाला माहित नाही साहेब,
चेतन सांगा तुम्ही काय झालं.
नाही नाही त्या
काही पण
नाही, थांबा तुम्ही.
दिवशी हे
बोलू नका.
चेतनला सांगू दे.
ते तुम्हाला माहित नाही, काही आरोप
हे आजारी पडले, हे आजारी पडले
मी इथंच आहे,
प्रत्यारोप करू नका
चेतनला सांगू दे, थांबा.
मी हॉस्पिटल पासून मी इथं आहे.
चेतन सांगू.
तुम्हाला माहित नाही त्या.
चेतन सांगा तुम्ही त्यांना.
नाही नाही त्या दिवशी काय झालं, हे आजारी पडले, ह्यांना ऍडमिट केलं म्हणून ते जबाब त्या दिवशी राहिले होते.
हा, मग पोलिसावर आरोप काय करताय?
नाही त्या दिवशी राहिले, पण
हा, मग घेतलं पाहिजे ना लगेच दुसऱ्या दिवशी
मग आता हेच, अहो
नंतर घ्यायला पाहिजे होतं.
तरी.
आत्ता द्या, आत्ता घेतोय आम्ही, तुम्हीच द्या आता, ह्यांचा जबाब घ्या.
जी.
असं आम्ही डिनाय करत नाही, कोणाचंही स्टेटमेंट डिनाय करत नाही. त्या दिवशी यांची मेंटॅलिटी नव्हती, आम्ही ते जबाब घ्यायला इथं आलो होतो सेम डे.
नाही, कोणाला वाचवणार नाही आम्ही याच्यामध्ये.
नाही
जेवढे जेवढे त्याच्यामध्ये पुरावे सापडतील आणि कोणी मदत केलेली असं असेल, आता त्याच्यावरती ऍडिशनल मध्ये नावं घेतोय आपण.
आम्ही साहेबांना विचारलं, साहेबांनी सांगायला पाहिजे बाबा चौकशी चालू आहे. गावडे साहेब म्हणतात तुम्हाला मोठं साहेब आल्यानंतर सांगते. आम्ही प्रत्येक गोष्ट मोठ्या साहेबांना विचारायला जायची
ठीक आहे, त्यांना त्यांच्या घरातले तुम्ही 4-5 जण असतील, तुम्ही थांबा, तुम्ही बसा, तुम्हाला त्यांचे जे काही प्रश्न असतील, जे काही शंका असेल, जे काही माहिती पाहिजे असेल ते साहेब देतील. इन जनरल ते प्रत्येकाला सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही, त्यांचं वाढेल.
नाही. प्रत्येक कोण त्यांना विचारायला येत बी नाही, त्यांना विचारायला तिचा
कसं आहे?
तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तरी
आई वडील कोण आले का अजूनपर्यंत तिथपर्यंत?
ते
त्यांचं तो ते डॉक्टरांचा सेरा पण आहे आणि DDCचा आहे, जे पहिलं स्टेटमेंट आहे ना मुलीचंच आहे.
हो.
आरोपी आणि त्यांचे जे साथीदार आहेत त्यांना येणाऱ्या 28 तारखेला फाशी व्हावी सगळ्यांना, एवढं फास्ट व्हावं सगळं, एवढी इच्छा आहे.
आपण काय करू त्याच्यामध्ये लवकरात लवकर चार्जशीट दाखल फास्ट ट्रॅक करायला सांगितलेलं आहे. आपली चार्जशीट पुरावे सगळे एकत्र
लवकर करू आपण, काय एक 60 दिवसात करू आपण, 60 दिवसात 90 दिवस वेट नाही करत आपण, 60 दिवसात येस करू.
त्याच्या अगोदरच होऊन जाईल. साधारणतः प्रत्येक ह्याला चार्जशीटचा कालावधी 3 महिन्याचा असतो, पण आपण प्रयत्न करतो की 3 महिन्याच्या अगोदर चार्जशीट सबमिट व्हावं. त्यातली कोणाचे पुरावे कोणी पाहिले, अजून काही आपल्याला जबाब घ्यायचे, ती सगळी माहिती एकत्र करून चार्जशीट लवकर सबमिट करू. आणि मी स्वतः मागणी केली आयोगाकडून, आपण फाशीची शिक्षेची मागणी करतो. फक्त आरोपीला नंतर द्यायचा अर्ज दाखल करत असतो तो, पण आमचा पाठपुरावा राहील की आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी.
आरोपी आणि साथीदार 28 तारखेला सगळ्यांना फाशी झाली पाहिजे.
साथीदारांचे नाव त्याच्यामध्ये आहे, तर त्याच्यात तपास करायचं साथीदारांना त्याच्यामध्ये कोण कोणी आहे त्याच्यामध्ये ते घेता येईल.
जे काय साथीदार असतील ते अजून हुडका,
नाही, तिथं घरी कोण नव्हतं, पलीकडच्या घरी.
काय झालंय, जेवायच्या टायमाला आत गेले हो, 5च मिनिटात फक्त आमच्यात कोण नव्हते, हे होते की 10 मिनिटातच आत गेले. आणि तिचे वडील इथं आले, पंप इथं ठेवला, चार्जिंग संपली म्हणून. आणि तिथं पण लाईट नाही म्हणून म्हणजे आपलं खर्च चालू आहे म्हणून खाली आले आणि आज वर आले. तेवढ्या 10 मिनिटातच गेले. आणि दरवाजे सगळे उघडे असे.
जाणून बुजून केलंय बा मॅडम.
तुमच्या अजून काही शंका असतील तर सांगा.
तेच ना, ते फाशी व्हावी सगळ्यांना 28 तारखेला.
की आम्ही स्वतः मागणी केली, तो माझा पाठपुरावा राहील.
बरं, मुलगी लहान आहे, काय वयाच्या पुढे आहे.
आतापर्यंत आम्ही 4 ते 5 आरोपींना फाशीची शिक्षा, म्हणजे कोल्हापूरची केस होती, बीडची होते, अनेक केसेसमध्ये केलेले. त्याच्यामुळं पाठपुरावा आपण तो स्वतः आम्ही वैयक्तिक करू आणि हे फास्ट ट्रॅक कोर्टात जाते.
कसं आहे, अजून काय साथीदार आहेत ते पण हुडकून काढा, त्या सगळ्यांना फाशी व्हावी.
आपण त्याच्यात तपास करू की कोणी मदत करत होतं का किंवा काही अजून माहिती काय असेल तर जे कोणी दोषी आहेत त्यांच्या सगळ्यांना पाहिजे.
अजून दवाखान्यात तिथं ऍडमिट करते तोपर्यंत तर इथं ते तिघं आले, त्यांना तर अधिकार काय त्यांचा संबंध होता यायचा.
ती सगळी माहिती त्यांचे CDR वगैरे
100%
घ्या ना ते दाखवायचं
चेक करा.
CDR वगैरे जे काही मिळते आपल्याला ते जसं एव्हिडन्स कलेक्ट होईल, कारण म्हणजे आपलं एवढा त्याच्या पाठीमागे उद्देश एवढाच आहे, कोर्टामध्ये ते सुटायला नको, दोन सगळे त्यांची बेल व्हायला नको, त्यासाठी आपण ते सर्कमस्टन्सेस एव्हिडन्स आम्ही सगळं कलेक्ट करतो, होतो त्यांना पुरावा.
ते कोण तुम्ही दिलेल्या नंतर कोणाकोणाला गेले, ते CDR कोण त्या सगळ्यांचे तपास अजून त्याच्यामध्ये कोणी आहे का?
हो, ते सगळं त्यासाठी सायबरकडे, येस येस, सायबरकडे गेले ते कलेक्ट करतोय आम्ही, त्या पद्धतीने त्यांना.
हो हो, तुम्हाला काही अडचण वाटली तरी फोन करा, आमचे नंबर घ्या त्यांचे पण. काही वाटले तरी माझ्या ह्या नंबरवरती फोन करा. माझं स्वतःचं वैयक्तिक लक्ष आहे. पहिल्या दिवसापासून आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करतो. फास्ट ट्रॅकमध्ये आपण चार्जशीट लवकर दाखल करतो.
आणि साथीदारांनाही फाशी व्हावी.
त्याने पण नाही सोडायचे.
अजून कोण असतील ते पण बरेच जण असणार आहेत ते.
आपण जे ते CDR check करू, कोणाकोणाला फोन केले त्याच्यामध्ये कोण असतील ना ते सगळे घेऊ आपण. त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये हो ऑफिस त्यांचे नंबर घ्या तुम्ही.
भान उठले उठले.
बाकी काही अजून तुम्हाला सांगायचं?
काय नाही, फक्त मुलगी दाखवते तेवढं.
जिमाबाद जिमाबाद
नववीला होते.
घटना घडल्यानंतर आले का परत?
हा, दोन दिवस झाले.
आता फक्त ते
एक दोन दिवस झाले येते तिथं, रोज येते. इथून माघार तिथं कोपऱ्या उभा राहते ती, इथून
आपल्या
त्यासाठी आपण
कोपऱ्यातून जाते.
पेट्रोलियम, ते पेट्रोलिंग करतो तिकडे गस्त घालून
पेट्रोल आपण गाडी
आणि त्या दिवशी पण साहेब म्हणले होते, पण अजून काय पेट्रोलिंगची एकदाही गाडी आलेली नाही, एकदाही आलेली नाही.
तुम्हाला उठवायचं काम करू.
नाही नाही, उठवाय साहेब, अहो तुमचा आमचा तुमच्यावर विश्वास आहे, त्याचा विषय नाही, पण जे होते ते सांगतायत ते.
विश्वास आहे.
करून घ्या तुम्ही.
रुटीन चालू
रात्री येत नाही गाडी, पाटा पाटा बाया येतात सकाळी दिवस उगवायच्या टायमिंगला फिरते सगळं
बरं, दुसरीकडे कुठं जात नाही, तिथंच कशामुळे येतात सारखं?
तिथनं येते त्या रस्त्याने खाली पाठीमागनं जाऊन येडा मारते.
हो, आणि
पार्कमध्ये नाही जात म्हणतात ते, येतात थोडं साधन.
पण ते माहिती घ्या तुम्ही.
गाड्या गाडी
ह्याच्या अगोदर कधीच आले नाही.
जीबाबाचं आहे का कोणी? डॉक्युमेंट घेतले का सगळे? डॉक्युमेंट घेतले का
डॉक्युमेंट
बाकी सगळं त्याच्यामध्ये त्यांच्या बाकीचे जे काय प्रोसेस असेल तर करून घ्या.
आणि त्या तीन मुलांपासून आम्हाला धोका आहे, त्यामुळे त्यांना फाशीच झाली पाहिजे.
हो, आम्ही स्वतः पाठवतो. मी स्वतः काही दिवसाला पाठवतो, म्हणून मी आवर्जून इथे आले. काही अडचण त्यांचे नंबर ते त्यांचे पण नंबर आमच्याकडे ते आहेत, त्यांना घ्या.
98 90
पोलीस चालू पेट्रोलियमचं ज्ञान तुम्ही अलर्ट राहा या सगळ्या प्रोसेसमध्ये. बीट मार्शलचे आहेत का कोणी?
हो हो, आहेत ना समोर, नाही समोर.
नाही ना? हो,
98 90 62 59 22.
ते थोडे दिवस सिक्युरिटी द्या. येऊ मी फाशीची शिक्षेची मागणी करते म्हणून, आणि माझं वैयक्तिक लक्ष आहे. चार्जशीट सबमिशन करणं प्रोसेस होईल तर मी लक्ष देते. जिमाबाद
आरोपी आणि साथीदार सगळ्यांनाच फाशी व्हावी.
सगळे सगळे आपण CDR check करू, ज्यांनी कोणी मदत केली असेल त्याच्यामध्ये सगळ्यांवर कारवाई होईल. त्याच्यामध्ये पण आपण त्यांना काही डॉक्युमेंट लागतील तर तेवढं त्यांना सहकार्य करा सगळ्यांना.
नाही नाही, काय नाही.
आपला तर गुन्हा वगैरे
गुन्हा दाखल झाला. 28/7ला घटना घडलेली आहे. दुपारी 1:30 वाजता मुलगी इथे होती, आपली खोलीत झाली. तो इथं आला, मध्ये इथंच येऊन सांगायला लागली. मग ताबडतोब लगेच हॉस्पिटलला अकलूजला नेलं. नातेवाईकांनी त्यांना आपल्या इथे माहिती मागितली, तसं आपण तिथून स्टेटमेंट पण आणलं. आई होत्या, मुलीचं स्टेटमेंट झालं, म्हणजे DD झालेलं आहे. आपण ते सेम डे गुन्हा दाखल केला आणि 29 तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला अरेस्ट पण केलं. आता आपल्याकडे कस्टडीमध्ये आहे सध्या जो आरोपी. त्यात मयत झाली एक मुलगी, नंतर 302 पण लावला त्याला. 31 तारखेला मयत झाली.
बाकी तीन आरोपी आहेत काय साहेब?
ती घरी मॅडम परत अर्ध्या तासाने भेटते ती इथं घरी आले आम्ही हॉस्पिटलला गेल्यानंतर.
आता बाकीचं बाकी
आणि आजीला आजोबाला धमकी देत होती जीवे मारण्याची.
म्हणजे इथे येऊन घरी.
इथं येऊन.
त्याच्यामध्ये असं आहे परत की ही 1:30 वाजता घटना घडली. 2:30-3च्या दरम्यान परत तिघंजण इथं आले. तिघेजण. आता तिघेजण
ते कोण होते बाकीचे?
ते सराटी गावचेच आहेत. म्हणजे आरोपीचं त्यांचं असं म्हणणं आहे की आरोपीनं मला फोन केला होता, मला इथं वाद झाला, मला मदतीला या म्हणून. मग ते तिघं जण इथं आले, आपला व्हिडिओ पण आहे, ते आपल्या सगळ्या महिला मंडळ या ठिकाणी. आता स्टेटमेंट वगैरे सगळे चालू आहे आणि जसं पुरवणी तसं ते होणार आहे.
मग त्याला मदत केली म्हणून ते बाकीच्या दोघांना पण आपण
हां, म्हणजे FIR मध्ये त्यांचं नाव नाही.
त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे मॅडम.
साहेब, साहेब काय होतं मॅडम, काय होतंय, मदत केली पण त्यांना अजून अटक झाली नाही, म्हणजे अटकच झाली नाही, त्याच्यावर अजून ऍक्शन सुद्धा घेणार साहेब.
काहीच त्यांच्यावर
नाही नाही, काय होतं सांगतो मला की हा
आम्ही घ्या
आज 15 दिवस आहे
28,
म्हणतोय तरी पण घेणार ते.
मॅडम.
ऐका की 28 तारखेला गुन्हा दाखल झाला. 28 तारखेला जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये एकाचंच नाव आहे, जो आरोपी जाधव आहे तो. आता त्याच्यानंतर 3-4 दिवस दुःखातच होते, 2-3 दिवस दुःखात होते, तोपर्यंत काही स्टेटमेंटमध्ये नाव कोणाचं नव्हतं. आता स्टेटमेंट घेणं चालू आहे. आता दोघा तिघाचं स्टेटमेंट घेतलं.
तुम्ही स्टेटमेंट मध्ये दिलं की बाकीचे दोघं आले होते. ऍडिशनल करा ना त्याच्यात.
हो, आणि तेच होतं होतं.
हा, ऍडिशनल टाका
तिघ जण आहेत मॅडम.
येस,
आणि अरेस्ट करू शकतो त्यांना आपण.
आम्ही त्यावेळेस त्या दवाखान्यात हॉस्पिटलला होती त्यावेळेसच आम्ही सांगितलं यांना.
प्रोसेस चालू आहे.
हे म्हणली ज्यावेळेस आम्ही तपास करणार त्यावेळेस ती येतील पुढं, त्यात त्यांचा गुन्हा दाखल करू.
आपण ऍडिशनल टाकायला लागेल त्याच्यामध्ये.
चालणार की ॲडिशनल आपण स्टेटमेंट घेतोय, आपण ॲडिशनल टाकणारच आहे, त्यांना कोणालाच वाचवणार नाही.
नावं पण ऍड करून घ्या त्याच्यामध्ये.
इथं रोड इकडून इथे आणि असा आहे, म्हणजे इकडून ह्या रोडाची.
पेट्रोलियम.